नमस्कार, मी अशोक मिरगे. मिरगेंची वात्रटिका आणि कविता यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज अनंत चतुर्दशी, गणपती बाप्पाच्या निरोपाचा दिवस. प्रतिवर्षीप्रमाणे बघता बघता भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला स्थापना केली आणि चतुर्दशीसुद्धा चतुर्थीला स्थापना केली आणि चतुर्दशीसुद्धा आली. परंतु यावेळी झालेल्या गणेश गणेश उत्सवाचं काहीतरी वेगळेपण वाटत होतं, काहीतरी रुखरुख मनाला वाटत होती. पहिल्यासारखं असं मनमोकळेपणा वाटत नव्हता. कारण यावर्षी जे वातावरण झालं आहे महाराष्ट्रामध्ये, प्रत्येकाकडं संशयानं पाहण्याचं, प्रत्येकाकडं खुन्नस बघून बघण्याचं, तर याच्यामुळं थोडंसं या उत्सवामध्ये सुद्धा हे जाणवत होतं. तुम्हाला जाणवलं की नाही माहीत नाही, परंतु माझ्या मनाला मात्र नक्कीच हे जाणवलं. प्रत्येकाचा वेगळा आपापला बाप्पा पूर्वीही असायचा, आताही आहे, परंतु तो फरक नक्कीच जाणवला. आणि त्याच विषयाला धरून मी आजचं हे काव्य लिहिलेलं आहे, बाप्पाला उद्देशून लिहिलेलं आहे की बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या, परंतु पुढच्या वर्षी लवकर या, पण जाता जाता काय करा ही विनंती. कारण बाप्पाला आपण आज्ञा देऊ शकत नाहीत, आव्हान करू शकत नाहीत. ही विनंती, ही प्रार्थना त्यांच्या चरणी मी केलेली आहे आणि तेच आपण ऐकूया. मी आज तुम्हाला ऐकविणार आहे, पुढच्या वर्षी लवकर या. केवळ परंपरा म्हणून बाप्पा आज तात्पुरता निरोप घ्या. केवळ परंपरा म्हणून बाप्पा आज तात्पुरता निरोप घ्या. आम्ही सगळे वाट बघतोय, पुढच्या वर्षी लवकर या. पुढे तुम्ही येण्याआधीच निवडणुकाही होऊन जातील. पुढे तुम्ही येण्याआधीच निवडणुकाही होऊन जातील आणि जनता ज्यांना कौल देईल ते नक्कीच सत्तेत येऊन जातील. न्यूज चॅनलवरचा कालवा नक्कीच थोडा कमी झालेला असेल. न्यूज चॅनलवरचा सगळा कालवा थोडा कमी झालेला असेल आणि गोंधळलेला सामान्य माणूस थोडा निवांत झालेला दिसेल. राजकारणात जो खरा आहे त्याला तुमचा कौल द्या. राजकारणात जो खरा आहे त्याला तुमचा कौल द्या आणि आम्ही सगळे वाट बघतोय, पुढच्या वर्षी लवकर या. टी व्हीवरचा सकाळचा भोंगा ऐकून आता कदर आलाय. टी व्हीवरचा सकाळचा भोंगा ऐकून आता कदर आलाय. रोज रोज तोच चेहरा पाहणाराला नकोसा झालाय. वायफळ बडबड करणाराला बाप्पा तुम्हीच आवर घाला. वायफळ बडबड करणाराला बाप्पा तुम्हीच आवर घाला आणि एकमेकांना शिव्या देण्याचा खरंच आता कहर झाला, खरंच आता कहर झाला.
जाता जाता अशा लोकांच्या मागे उंदीर सोडून द्या. जाता जाता अशा लोकांच्या मागे उंदीर सोडून द्या आणि आम्ही सगळे वाट बघतोय पुढच्या वर्षी लवकर या. जातीवादाला चिथावणी देणारा पडद्यामागे लपून बसतोय. जातीवादाला चिथावणी देणारा पडद्यामागे लपून बसतोय आणि दोन समाजात भांडणे लावून त्यांच्याकडे बघून हसतोय. हे आम्हाला कळतंय, परंतु वळेनासं झालंय. जातीयवादाला चिथावणी देणारा पडद्यामागे लपून बसतोय, दोन समाजात भांडणे लावून त्यांच्याकडे बघून हसतोय. लोकांना वेड्यात काढून काहींनी त्यालाच देव बनवून टाकलाय. लोकांना वेड्यात काढून काहींनी त्यालाच देव बनवून टाकलाय आणि त्याला फासलेल्या शेंद्राखाली त्याचा खरा चेहरा झाकलाय. त्याला फासलेल्या चेंद्र्या शेंद्राखाली खरा त्याचा खरा चेहरा झाकलाय. येणाऱ्या निवडणुकीत अशांना जरा उघडं पडू द्या बाप्पा, येणाऱ्या निवडणुकीत अशांना जरा उघडं पडू द्या आणि आम्ही सगळे वाट बघतोय पुढच्या वर्षी लवकर या. आम्ही फक्त प्रार्थना करणारे, खरं खोटं तुम्हाला कळतंय बाप्पा. आम्ही फक्त प्रार्थना करणारे हो, खरं खोटं तुम्हाला कळतंय. पण सध्या आमच्या महाराष्ट्रात खऱ्या लोकांना खोटं छळतंय. पण सध्या आमच्या महाराष्ट्रात खऱ्या लोकांना खोटं छळतंय. बाप्पा तुम्हाला नम्र विनंती, जमलं तर त्यांना असं करा. बाप्पा तुम्हाला नम्र विनंती, जमलं तर त्या नकली नेत्याला असं करा. बाप्पा तुम्हाला नम्र विनंती, जमलं तर त्यांना असं करा आणि रक्ष लक्षात राहील असं त्यांचं चार चौघात असं करा. किमान बाप्पा एवढं तरी करा, लक्षात राहील असं त्यांच्या चार चौघात असं करा. लोक देवालाही फसू लागलेत, जाताना तुम्हीही काळजी घ्या बाप्पा, बेसावध राहू नका. लोक देवालाही फसू लागलेत, जाताना तुम्हीही काळजी घ्या आणि आम्ही सगळे वाट बघतोय पुढच्या वर्षी लवकर या. लोक देवालाही फसू लागलेत, जाताना तुम्हीही काळजी घ्या आणि आम्ही सगळे वाट बघतोय पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या. माझं आजचं हे काव्य आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.